सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने 1 जुलै 2024 पासून सुरू केलेली योजना. या योजनेमध्ये अनेक पात्रता आणि अपात्रतेचे निकष होते, पण त्या निकषामध्ये आता आणखी महत्त्वपूर्ण 7 बदल झालेले आहेत. ते नक्की बदल कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. आपल्या सर्वांना माहीत होतं की दरमहा महिलांना 1500 रुपये मिळणार होते आणि त्यासाठी आपल्याला 1 जुलैपासून अर्ज करायचे होते आणि त्यामध्ये अनेक अटी आणि शर्ती टाकलेल्या होत्या. त्यामुळे अनेक संभ्रम निर्माण झाला होता. तर तो संभ्रम आता शासनाने थोडक्यात दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही नवीन बदल केलेले आहेत. ते नक्की बदल कोणते आहेत ते आता आपण समजून घेऊया. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात निवेदन आलेलं आहे, नवीन निवेदन केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी. पहा, यामध्ये एक आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. पहा, सर्वात महत्त्वाचा जो बदल झालेला आहे तो अर्ज मर्यादा कधीपर्यंत करायची होती पूर्वी आपल्याला माहीत आहे, 1 जुलै ते 15 जुलै म्हणजे 15 दिवसाची आपल्याला मुदत होती. तर ती मुदत आता जवळपास 2 महिने पुढे वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे आता शेवटचा दिनांक असणार आहे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आपण अर्ज करू शकणार आहोत. आणि आणखी एक महत्त्वाचा बदल केलेला आहे, जर तुम्ही 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज केला तर पैसे मात्र तुम्हाला 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. हा एक महत्त्वाचा बदल झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा बदल आहे पहा, या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. या लाभार्थी महिलांकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे, आता काय पाहिजे 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. पहा, पूर्वी आपल्याला माहित होतं की आदिवास प्रमाणपत्र आवश्यक होतं कागदपत्रामध्ये, तर आता आपल्याला त्याच्यामध्ये बदल केलेला दिसून येतो. तर आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी असं काय असणार आपल्याला 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी आपल्याला एक कोणतं तरी ओळखपत्र किंवा कागदपत्र सादर करायचे आहेत. हा एक महत्त्वाचा बदल झालेला दिसून येतो. त्यानंतर तिसरा सर्वात महत्त्वाचा बदल झालेला आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. पूर्वीची जर आपण पात्रतेची अट पाहिलं होतं तर कुटुंबाकडे एकूण जमीन किती पाहिजे होती, संयुक्तरित्या 5, म्हणजे 5 पेक्षा जास्त एकर जमीन असणारे व्यक्ती किंवा त्या घरातील महिला अर्ज करू शकणार नव्हती किंवा पात्र राहणार नव्हती. तर आता सदर महिला देखील या योजनेसाठी पात्र असणार आहे. काय कारण 5 एकर जे शेतीची अट आता वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथी अट काय बदल केला पहा, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी आता 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजे वयाची अट जी होती त्यामध्ये देखील बदल केल्याचा दिसून येतो आपल्याला. तर काय बदल केलेला महत्त्वपूर्ण, 21 ते 60 ऐवजी आता 21 ते 65 वर्ष म्हणजे 5 वर्ष पुढे आता वय वाढवलेलं आहे. या महिलांचा देखील यामध्ये समावेश होणार आहे. त्यानंतर पाचवा बदल काय केलेला आहे पहा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे 1 जन्मदाखला, 2 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि 3 अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे परराज्यात जन्म झालेला आहे पण त्यांनी महाराष्ट्रातील पुरुषांसोबत जर लग्न केलं असेल, विवाह केला असेल तर त्यांना त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाण देखील चालणार आहे. त्यानंतर सहावा बदल काय झालेला आहे पहा, रुपये 2.5 लक्ष म्हणजे 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांच्या उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल. पण आपल्या उत्पन्नाचा दाखला घ्यायचा होता 2.5 लाखाचा, पर 2.5 लाखाच्या याच्यामध्ये देखील बदल केलेला दिसून येतोय. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर तो देखील उत्पन्नाच्या दाखलात सूट म्हणून वापरण्यात येणार आहे. आणि सातवा महत्त्वपूर्ण बदल आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. सातवा बदल काय सांगतो, यापूर्वी आपल्याला माहीत आहे फक्त विवाहित स्त्रियांचा म्हणजे 21 वर्ष पूर्ण झालेले आणि फक्त विवाहित स्त्री, पण आता समजा 21 वर्षापेक्षा जास्त वय आहेत आणि त्या अविवाहित असेल स्त्री अशा आपल्या कुटुंबामध्ये तर त्या देखील एका स्त्रीचा या योजनेमध्ये आता समावेश केला जाणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण 7 बदल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये झालेले आपल्याला दिसून येतात. तर मला आशा आहे तुम्हाला कोणते नक्की बदल झाले ते समजलं असेल. अशाच प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये जर काही नवीन अपडेट मिळाली तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.